नेहमी कुठं जर गेलो व्याख्यानाला आणि शाळेत गेल्याच्या नंतर मी आवर्जून एक गोष्ट सांगत असतो. काही 11वी 12वीचे काही विद्यार्थी, 4-5 विद्यार्थी, त्यांना मार्ग सापडलेला नसतो आणि मार्ग सापडलेला नसताना काय काम करावं हे त्यांना सुचत नव्हतं. शिक्षण तर शिकू वाटत नाहीये, पण आता त्यांनी विचार केलाय, आता एक काहीतरी एक बिझनेस करायचा आहे. काय केलं विचार त्यांनी? काहीतरी एक बिझनेस करायचा आहे. आणि या चौघांनी एक विचार केला, सगळ्यांनी 20-20 50-50 हजार रुपये गोळा केले आणि एक ऑटो रिक्षा घेतला. काय घेतला? ऑटो रिक्षा घेतला. आणि ऑटो रिक्षा घेतल्याच्या नंतर त्यांना वाटलं की आपल्या इथं एक रेल्वे स्टेशन आहे, आपण इथं प्रवासी दुसऱ्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी मस्त धंदा करू शकतो, बिझनेस करू शकतो, पैसे कमवू शकतो. आणि ह्या चौघांनी रिक्षा घेतल्याच्या नंतर एक जण पुढे बसला आणि पाठीमागं तिघ जण येऊन बसले. ट्रेन यायची, ट्रेन मधले जे प्रवासी ते उतरायचे आणि ऑटोमध्ये डोकून पाहायचे. तर डोकून पाहिल्यानंतर ते प्रवाशाला वाटायचं ऑटो तर भरलेला आहे, ते प्रवासी पुढे पुढे निघून जायचे. मग असं करत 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 यांनाच कळत नव्हतं की बाबा आपल्याकडे प्रवासी नेमकं येत का नाहीत. त्यांच्या डोक्यात आलं नाही की आपणच ऑटोमध्ये बसलेलो आहे तर ऑटो फुल भरलेला आहे म्हणून. यांच्या डोक्यात आलं का? कारण कमी दिमागाचे, बरोबर आहे. आणि मग त्यांना असं वाटलं की बाबा ह्या ऑटोमध्ये काय राहिलं नाही, आता ऑटोमध्ये काय राहिलं नाहीये, चला आता नवीन काहीतरी बिझनेस करूया. आणि पुन्हा ते ऑटो विकला बरं का. आणि त्यांनी आता विचार केला आपल्या इकडे वाहनं भरपूर आहेत, आणि वाहनं भरपूर आहेत तर काय करायचं आता, एक काय करूया, गॅरेजचं दुकान टाकूया, म्हणजे पंक्चर तर होतात ना गाड्या, बरोबर आहे का नाही? गाडी पंक्चर होते ना. मग त्यांनी काय केलं, एक गॅरेज टाकलं, चौघांनी मिळून टाकलं बरं का. कारण अगोदर रिक्षामध्ये किती घाटा झाला होता? 20,000चा घाटा झाला होता. आणि त्यांनी ते दुकान टाकलं, मस्त चौघ जण त्या दुकानामध्ये खुर्ची टाकून बसले, एकही गिऱ्हाईक नाही. महिना झालं, 2 महिने झालं, कधीही गिऱ्हाईक नाही. मग त्यांनी विचार केला, बाबा इथं काय ऑटो खाली येऊन विचारलं लोकांना की बाबा गाड्या पंक्चर होतात का नाही इथं रोडवर? ते म्हणले हा होतात की. म्हणे तुमचं काय कशाचं दुकान आहे? ते म्हणले आमचं गॅरेज टाकलंय पण एकही पंक्चरची गाडी आहे ना, कारण या येड्यानं दुकान कुठे टाकलं होतं? दुसऱ्या मजल्यावर. कुठे टाकलं होतं? मला सांगा, दुसऱ्या मजल्यावर येईल का दुकान? नाही. येईल का गाडी एखादी? मग मला सांगा, तुमचं जर चुकीचा मार्ग असेल, चुकीचा विचार असेल किंवा मार्ग जर चुकीचा असेल तर तुमचा मार्ग किंवा आयुष्य सुद्धा चुकीचं होऊ शकतं. पण मला काय वाटतं, या सर्व चिमुकल्यांचं जे मार्ग आहे ना ते योग्य मार्ग आहे. योग्य शाळा, योग्य विद्यालय, योग्य शिक्षक सर्व तुम्हाला सर्व योग्य लाभले. त्यासाठी एकदा जोरात या शिक्षकांसाठी, सर्व मुलांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊ द्यायच्या.